नमस्कार, मी Sateesh Parab. आज आपण ब्रेकआउटचे स्टॉक कसे निवडले जातात हे आपण बघणार आहोत. झालं काय सकाळ, कारण हे ब्रेकआउट स्टॉक म्हणजे काय, जे आपल्याला महिन्याभरात 5%, 10%, 50%, 100%. तुम्ही बोलाल अरे एवढं कसं होऊ शकतं? मित्रांनो होय, आज झालं आहे काय की दुपारी माझ्या एका मित्राने, म्हणजे आमचे जे विद्यार्थी आहेत सुशील कांबळे, त्यांनी लिहिलं होतं की सर तुम्ही RVNLचा जो ट्रेड दिला होता, स्टॉक घ्यायला सांगितला होता, त्यात मला 203% नफा मिळाला. आणि त्यानंतर खूप जणांचे ईमेल आले, कोणी व्हॉट्सअप केले की सर हे कसे निवडतात तुम्ही स्टॉक, की तुम्हाला कसं काय समजतं. म्हणजे आमचे एक प्रीतम म्हणून आहेत, आलेच जॉईन झाले, ते त्या दिवशी मेंबरशिप घ्यायला आले तेव्हा त्यांचा पहिला प्रश्न होता की सर तुम्ही 8 दिवसापूर्वी रिलायन्स घ्यायला सांगितलं, रिलायन्सचा शेअर्स, त्या दिवशी तर तो वरती नव्हता, पण तुम्ही दिल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तो धावायला लागला. सो हे ब्रेकआउटचे स्टॉक नेमके निवडायचे कसे असतात, त्याच्यामागे काय स्ट्रॅटेजी असते, काय लॉजिक असते, कुठले इंडिकेटर वापरता, कुठली टाईम फ्रेम वापरता. आणि मग बोलू एक ह्याच्यावर व्हिडिओ बनवूया की ब्रेकआउटचे स्टॉक नेमके निवडायचे कसे असतात. मला वाटतं तुम्हालाही आवडेल, कारण तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असे स्टॉक असायला हवे की ज्यातून एक चांगला पैसा मिळेल. अच्छा, मी फक्त RVNL पद्धत नाही बोलता मित्रांनो, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवेन की जे जे स्टॉक मागच्या 6 महिन्यात आमच्या विद्यार्थ्यांनी ग्रुपवरनं घेतले आहेत त्याच्यामध्ये 50%, 100%, 150%, 200%, 250%पर्यंत नफा मिळाला आहे. हवं तर तुम्ही हे चेक करा. हा आमचा ग्रुप आहे, हा बघा, हा जो ग्रुप आहे आमचा, हा जो ग्रुप आहे हा आमचा वेल्थ क्रिएशनचा एक ग्रुप आहे. दाखवतो वेल्थ क्रिएशन. इथे फक्त लॉंग टर्मसाठी ट्रेड स्टॉक घेतले जातात. हा बघा, सो इकडे तुम्हाला ह्याही समोरासमोर दिसेल की नेमकं कसे स्टॉक घेतले जातात. सो आपण पहिल्यापासून बघूया थोडं. मला वाटतं दसऱ्याला का दिवाळी गणपतीला मी हा स्टॉक सुरू केला. येस, ओके ओके, हा बघा. सो हा मी घेतला होता बँक ऑफ इंडियाचा ट्रेड 80 रुपयाला. ओके, हा 80 रुपयाचा स्टॉक आता कुठे आहे बघा, 80 रुपयाचा स्टॉक आता 137 रुपयाला आहे. दिसला तुम्हाला 137. किती पट नफा झाला आणि हा किती दिवसात झाला, 7/8/2023, म्हणजे 7 जुलैला घेतला होता, म्हणजे मोजून 6 ते 7 महिन्यामध्ये जवळपास दुप्पट होत आला. 80 ते 90% नफा ह्या स्टॉकमध्ये मिळाला. अजून बघूया, एकच नाही आहे, खूप तुम्हाला दिसतील. हा GMR infra 52 रुपयाला घेतला होता आम्ही. कधी घेतला होता तर 8/8 दुसऱ्या दिवशी. GMR infra आता कुठे बघूया आपण. सो GMR infra आम्ही घेतलेला इथे 8/8ला.
हा बघा इथे घेतलेला. ओके, 45 रुपयाला. किती रुपयाला घेतलेला आपण? 52 रुपयाला घेतलेला. आणि आता कुठे गेलेला तो? तो जवळजवळ 85-86 चालू आहे बघा. आता 81 चालू आहे, 81 82 रुपये. घेतला कुठे होता? 52 रुपयाला. कधी घेतला होता? ऑगस्टमध्ये. 7 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये जवळपास तो 70-80% त्यांनी दिला. त्याच्यानंतर NBSC घेतला होता. मी काही मोजकेच दाखवतो. कोचिन शिपयार्ड आम्ही घेतला होता 730 रुपयाला. आता तो कुठे गेला आहे बघा, कोचिन शिपयार्ड 874 रुपये. ओके, येस, 874 रुपये. घेतला कितीला होता? 730 रुपयाला. किती टक्के वाढ झाली बघा. अच्छा, याचं टार्गेट बघा, लॉंग टर्म टार्गेट 800 रुपये. किती महिन्यात आला? मोजून 6 महिन्यामध्ये. त्याच्यानंतर आम्ही कुठला घेतला होता? टिटागढ रेल्वे 650 रुपयाला. किती तारखेला घेतला होता आम्ही हा टिटागढ? तर 21/8ला. आणि आज तो कुठे आहे बघा मित्रांनो, 1178 रुपये. 1178 रुपयाला आहे. घेतला किती होता? 678ला. जवळपास 80 ते 90% आपल्याला प्रॉफिट त्या याच्यातून भेटलं. हे सगळे 6 महिन्यातले आहेत. हा. त्याच्यानंतर आता अजून बघूया. जेम्सलॅर घेतला होता, लक्ष्मी ऑर्गॅनिक घेतला होता. इथे बघा, add one more stock IRB, पुन्हा मी सांगितलं होतं. ग्रॅन्युल्स घेतला होता 332 रुपयाला. आज ग्रॅन्युलची अवस्था काय बघा तुम्ही, 416 रुपयाला ग्रॅन्युल्स. कितीला घेतला होता? 332. किती टक्के नफा झाला? 20/9 म्हणजे 10, 11 आणि 12, 3 महिन्यामध्ये किती पटीने फायदा भेटला, टक्के नफा भेटला बघा. त्याच्यानंतर Zee enterprises, bank of Maharashtra 49 रुपयाला घेतला होता स्टॉक 3/10ला ऑक्टोबर महिन्यात. Bank of Maharashtra I think हा असणार, यस, 53 रुपये झाला. किती रुपयाला घेतलेला आपण? 49 रुपये. BSE limited 1320 रुपयाला घेतला होता, आता 2200, जवळपास दुप्पट हा शेअर झाला मित्रांनो. किती कमी वेळेत माहिती आहे का तुम्हाला? 5/10 म्हणजे ऑक्टोबरच्या 5 तारखेला घेतलेला 2023ला. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी 4 महिन्यामध्ये हा स्टॉक जो आहे ना तो दुप्पट झाला. हे असे सगळे स्टॉक आहेत, खूप आहेत दाखवण्यासारखे. ओके, सांगायचा उद्देश काय, हे स्टॉक कसे काय निवडले जातात? ते 50%, 80%, 100%, 200% नफा अवघ्या 4-6 महिन्यामध्ये देतात. हे जर शोधा तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. ॲक्च्युली ह्या सगळ्या स्ट्रॅटेजी अश्वमेधच्या विद्यार्थ्यांना शिकवत दिल्या जातात. अश्वमेधचे जे विद्यार्थी असतात त्यांना एक हँड होल्डिंग कोर्स आहे आणि इथे ऑप्शन ट्रेडिंगमध्ये काम केलं जातं की जिथे खूप छान नफा भेटतो.
ओके, आणि त्याच विद्यार्थ्यांना आपण पोझिशनल हे ट्रेड स्टॉक पण शेअर करतो, जे मी माझ्या पोर्टफोलिओसाठी, माझ्या क्लायंटच्या पोर्टफोलिओसाठी देतो. आणि एवढ्यावर न थांबता की ते स्टॉक कसे घ्यायचे हे शिकवलं जातं. पण आज तुमच्यासाठी हा मोफत व्हिडिओ दाखवण्याचं कारणच आहे की आज पूर्ण देशभर राममय वातावरण आहे आणि माझ्या डोक्यात आलं की काहीतरी एक छान सरप्राईज गिफ्ट आपण आपल्या व्ह्युअर्सला देऊया, आपल्या लोकांना देऊया. सो सुरुवात करूया आपण. अच्छा, एक गोष्ट लक्षात घ्या, हा व्हिडिओ जर आवडला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराला ज्यांना एक एक्स्ट्रा इन्कम तयार करायचा आहे, ज्यांना एक ॲडिशनल इन्कम म्हणजे एक नोकरीनंतर सुद्धा एक कंटिन्युअस पैशाचा फ्लो आपल्याकडे राहता आला पाहिजे किंवा मुलांच्या करिअरसाठी एक मोठा फंड ज्यांना उभा करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त असेल. का होतं, लोकांमध्ये मार्केटबद्दल खूप भीती असते. मग PF असेल, FD असेल, 4-5% ह्याच्यावरती इंटरेस्टवरती आपण तिथे पैसे ठेवतो. पण थोडीशी मेहनत घेतली, थोडासा अभ्यास केला, थोडंसं प्रशिक्षण घेतलं तर मिळणारा पैसा जो आहे ना मित्रांनो, एवढा जबरदस्त आहे. आणि ह्या कुठल्याही कपोकल्पित गोष्टी मी सांगितल्या नाहीत. ज्या गोष्टी आमच्या विद्यार्थ्यांनी 4-6 महिन्यामध्ये केल्यात, त्यातून पैसा मिळवला, त्याच गोष्टी मी तुमच्यापर्यंत दाखवतोय. ओके, सो काय केलं जातं ह्याच्यासाठी मी दोन गोष्टीचा वापर करतो. एक तर मी MACD हा जो इंडिकेटर आहे त्याचा मी वापर करतो, दुसरा मी बॉलिंजर बँड्स, हे दोनच इंडिकेटर मोजून वापरतो आणि त्याच्यासोबत मी चार्ट पॅटर्नचा वापर करतो. ओके, आता हे चार्ट पॅटर्न्स काय आहेत, इंडिकेटर्स काय आहेत, हे सगळे तुम्हाला व्हिडिओ आपल्या यूट्यूबच्या या चॅनलवरती तुम्ही जर लायब्ररीमध्ये गेला तर सगळे व्हिडिओज तुम्हाला भेटतील. ओके, सो इथे जर तुम्ही बघितलात की BSE मी इथे कधी घेतला होता, सो मी घेतला होता, तुम्हाला डेट वाईज दाखवतो की का घेतला होता, त्याच्या मागचं लॉजिक काय. BSE मी 5/10ला घेतला होता, बरोबर आहे, 5 तारखेला ऑक्टोबर महिन्याच्या 1320 रुपयाला घेतला होता, जो आता 2245 आहे. आणि नुसता 2200 नाही, तो 2600 2500 जाऊन आला, म्हणजे जवळजवळ दुप्पट होऊन झाला तो. ओके, सो हा 5 तारखेला का घेतला होता, तर 5 तारीख कुठेही बघा, ही आहे 5 ऑक्टोबर. ओके, इथे, ओके, इथे घेतला होता. ओके, पूर्ण स्क्रीन मोठी करतो. सो हा स्टॉक मी इथे घेतला होता, दिसतोय 5 तारीख. हवं तर मी इथे एक लाईन मारतो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल तिथे. हा बघा, मला वाटतं आता तुम्हाला इथे क्लिअर दिसेल. येस, सो इथे का घेतला होता, सो लक्षात घ्या, मी जे इंडिकेटर हे वापरतो MACD फक्त पोर्टफोलिओसाठी, लाँग टर्मसाठी. सो इथे जर तुम्ही मंथली टाईम फ्रेममध्ये बघितलात ना, सो इथे तुम्हाला क्लिअर कट दिसत आहे की इथे मला MACDने क्रॉसओव्हर दिला होता. आणि डे टाईम फ्रेममध्ये काय झालं होतं ह्या त्या ठिकाणी, सो इथे जेव्हा तो बाहेर पडला तेव्हा इथे त्याने रिटेस्ट घेतला होता इथे. ओके, आणि त्यानंतर इथे जेव्हा कन्फर्मेशन मला पुन्हा भेटलं तेव्हा आम्ही हा ट्रेड घेतला होता, स्टॉक घेतला होता. आणि हे इथे एक पॅटर्नसुद्धा बनवत होता. इथे हा पॅटर्न बनलेला बघा, हा फ्लॅग पॅटर्न बनलेला होता. ओके, सो असा पॅटर्न होता इथे. ओके, आणि हा जो फ्लॅग पॅटर्न असतो ना तो खूप जबरदस्त असतो, खूप पॉवरफुल असतो, याची ॲक्युरेसी खूप जबरदस्त असते. ओके, सो पॅटर्नचा आधार घेतला होता थोडासा आणि थोडासा त्याला सपोर्ट इंडिकेटरचा घेतला होता. सो ह्या पद्धतीत तो ट्रेड आम्ही घेतला होता आणि इथून तो ट्रेड जो बघितला तो जवळजवळ 2600च्या आसपास जाऊन आला, म्हणजे पैसा दुप्पट घेऊन गेला. सो MACD आणि बॉलिंजर बँड आणि ह्याच्या आधारे फ्लॅग पॅटर्न. मग हे नेमके फ्लॅग पॅटर्न असतात काय? काय होतं, खूप जण आपल्याकडे जे काम करतात ना त्यांना झटपट पैसा हवा असतो. रोज इंट्राडेमध्ये आज 500 कमवले, उद्या 2000 कमवले, 10,000 कमवले, पाचव्या दिवशी सर्व घालवले. पण खरा पैसा, खरी संपत्ती जी निर्माण होते ना ते स्टॉकमध्ये. आणि खूप बरं वाटतं, आमच्याकडे नितीन राणे आहेत, ते सांगतात सर मला पहिला लॉसच होत होता कारण मी ऑप्शन ट्रेडिंगच्या झटपट पैशाच्या ह्याच्यात होतो. पण जसा इथे ते कोर्स त्यांनी जॉईन केला, ते फक्त इक्विटीमध्ये काम करतात आणि फक्त इक्विटी घेऊन महिन्या 2 महिन्यानंतर ते विकतात. त्यांचं टार्गेट असतं 10%, 20% किंवा आता ते सेटअपच्या आधारे काम करतात. पण 2-4 वेळा त्यांनी पोस्ट लिहिली होती आमच्या ग्रुपवर की thank you sir, तुमच्यामुळे मी दर महिन्याला कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये माझं काम सांभाळून, ते अकाउंटचं काम करतात CAचं, ते सांभाळून मी हे करू शकलो. आणि ह्या वेल्थ क्रिएशनचा हाच फायदा आहे शेअर मार्केटचा, की तुम्ही तुमचा हातातला कामधंदा सांभाळून, तुमचा जॉब सांभाळून, तुमचा बिझनेस सांभाळून तुम्ही स्ट्रेस फ्री पैसा कमवू शकता. स्ट्रेस फ्री शब्द आहे ना खूप महत्त्वाचा आहे. इक्विटीमध्ये ते शक्य आहे, पण हे कधी शक्य आहे जेव्हा तुम्हाला प्रॉपर स्टॉक ओळखता येतील. आजकाल काय होतं, लोक हा विचारत असतात की कुठला स्टॉक घेऊ, तो हा विचारत नाही की कुठला स्टॉक विकू. जेवढं खरेदी करणं महत्त्वाचं असतं ना अचूक वेळेस, अचूक टायमिंगला, तसं ते विकणंसुद्धा अचूक वेळेस खूप महत्त्वाचं असतं. अदरवाईज मिळालेला प्रॉफिट, उदाहरणार्थ आता ह्या स्टॉकमध्ये बघा जवळजवळ हा किती गेलेला होता बघा, लक्षात घ्या, इथे 2600, 1300चा स्टॉक 2623ला गेला. पण इथे बाहेर पडणं गरजेचं होतं का, तर बॉलिंजर बँडच्या खाली आला 2300ला ॲटलिस्ट. ज्यावेळेस तो पुन्हा इथे क्रॉसवर गेला ना तेव्हा आपण पुन्हा घेऊ, पण इथे बाहेर पडणं गरजेचं होतं. सो हे सगळं शिकायचं असेल ना तर पुन्हा सांगतो, थोडासा तुम्हाला वेळ द्यावा लागेल, पण जो पैसा मिळेल ना मित्रांनो, प्रचंड पैसा मिळेल.
ज्यावेळेस मी एखादा स्टॉक घेतो माझ्यासाठी तर माझे पॅरामीटर्स वेगळे असतात, कारण मी माझ्यासोबत माझ्या क्लायंटसाठी सुद्धा घेतो ज्यांचा आम्ही पोर्टफोलिओ हँडल करतो. आणि त्यावेळेस आणि ह्याची एक वेगळा कोर्ससुद्धा आहे वेल्थ क्रिएशनचा, सो तुम्हाला वाटतं ते करू शकाल. पण एक सांगू मित्रांनो, शेअर मार्केटशिवाय मोठा पैसा बनवण्यासाठी दुसरा पर्यायच नाही. मी का असं सांगतो लक्षात घ्या. निदान तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्या बँकेमध्ये FD ठेवलेत किंवा तुमचं सेव्हिंग अकाउंट आहे त्या बँकेच्या स्टॉकमध्ये सुद्धा तुम्ही पैसे ठेवलात ना तरी तुम्हाला खूप पैसा भेटेल. जसं आम्ही कॅनरा बँक घेतला होता, कधी घेतला होता कॅनरा बँक ते सांगतो तुम्हाला, एक मिनिट. हा एक माझगाव डॉक घेतला होता, तो पण एक जबरदस्त वरती गेला. हल्लीच मी कॅनरा बँक घेतला होता, आहे बघा पोझिशनल जेम्स कॅनरा बँक 460 रुपयाला हा घेतला होता 3 जानेवारीला, म्हणजे चालू महिन्यामध्ये 3 जानेवारी 2024. आता कॅनरा बँक कुठे आहे बघा तुम्ही, 477 रुपये. घेतला कितीला होता? 460ला, 477. आणि हा कुठून जाऊन आला, हा बघा कॅनरा बँक, हा कॅनरा बँक 478ला जाऊन आला आणि घेतला किती होता आम्ही 460 रुपयाला. आता तुम्हाला वाटतं 20 ते 30 रुपये म्हणजे काय, तर खूप होतात, जवळजवळ 7 ते 8% आपल्याला ह्या 20 दिवसामध्येच मिळाले मित्रांनो, खूप होतात 8 दिवसामध्ये 20% रुपये. बँकांमध्ये 5-5, 6-6%. मी हे का सांगतो, तर तुम्ही ज्या बँकेत FD करता, ज्या बँकेत तुमचं सेव्हिंग्स आहेत किंवा अजून काय आहे, सो त्या बँकेमध्ये FDमध्ये 4-5% कमवण्यापेक्षा त्या बँकेच्या स्टॉकमध्ये पैसे ठेवले तर, आता आपण ह्याचं जरी बघितलं उदाहरण ना, कोणचं कॅनरा बँकेचं, तर वर्षभरात त्यांनी किती आपल्याला दिलं ना, हे बघा इथे दिसतंय 2024, 2023, 2022. ओके, हे बघा 2022 इयरलीच आहे ना, नाही सॉरी एक मिनटं, टाईम फ्रेम चेंज केली पाहिजे, एक 12 महिन्याचं बघायचं मला. ओके, हे बघा आता तुम्हाला दिसेल. सो कॅनरा बँकेने 2021मध्ये 55% नफा दिला, 2022मध्ये 66% नफा दिला, 2023मध्ये 31% नफा दिला आणि 2024 म्हणजे चालू वर्षात अवघ्या महिन्याभरात त्या बँकेने 9% परतावा दिला आहे. आता मला सांगा, 50-60% त्यांच्या स्टॉकमध्ये टाकले तर भेटतात आणि जर आपण त्यांच्या बँकेमध्ये FD केले तर आपल्याला किती भेटतात? आणि म्हणून सांगतो मित्रांनो, ह्यासाठी आपल्याला थोडं बेसिक नॉलेज जरी घेतलं, थोडं जरी समजलं की एंट्री कधी करतात, एक्झिट कधी करतात, तरीसुद्धा खूप काही तुम्हाला मिळवता येईल याच्यातून. आणि ही आजची गरज आहे, शेअर मार्केट किंवा कॅपिटल मार्केटबद्दल नॉलेज असणं हे आज बोलताना एक मस्ट झालं आहे, ते असायलाच हवं, प्रत्येकाला असायला हवं. आणि आमचा जो प्रयत्न आहे ना अश्वमेधच्या माध्यमातून तो हाच आहे की अर्थसाक्षर कसं होणं. सो मित्रांनो, हे सर्व तुमच्याशी मी का बोलतो, कशाकरता बोलतो, तर आम्ही एक दाखवतो गोष्ट तुम्हाला या ह्याच्यामध्ये, एकच मिनिट, कुठे गेला तो? अच्छा, किती जणांना शिकायचं आहे ते मला पहिलं सांगा की स्टॉक कसा निवडतात तो. किती जणांना शिकायचं आहे जरा प्लीज कमेंटमध्ये लिहा तुम्ही. जरा वेळेला बोलव रितेशला. एक स्क्रीन बघा. ओके, मी कशाकरता सांगतो मित्रांनो की ज्या वेळेस आपण हे जेव्हा स्टॉक निवडायचे असतात ना, जसं मी निवडतो, आणि हे एकदम सोपं आहे, जर तुम्हाला शिकायचं असेल तर खूप सोपं आहे, फक्त त्याची थोडासा सराव केला पाहिजे, प्रॅक्टिस केली पाहिजे. मी हे जे सगळे ट्रेड घेतो, जसं मी मगाशी दाखवलं की मी हा का घेतला होता, BSE का घेतला होता, तर BSEमध्ये मला तेव्हा एक फ्लॅट पॅटर्न दिसला असता, म्हणजे चार्ट पॅटर्नचं थोडंसं मत अभ्यास असणं गरजेचं आहे. इंडिकेटरचं, जसं मी MACD वापरतो, बॉलिंजर वापरतो, ह्या गोष्टीचं नॉलेज असणं गरजेचं आहे. काय होतं आहे, सेबीचं पण हे निघतं आहे की 90 शंभरातले 10 जणं प्रॉफिटमध्ये असतात, 90 जणं लॉसमध्ये असतात. हे कोण असतात 90 जणं? जे सोशल मीडिया ग्रुपवरनं, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरनं थोडंसं नॉलेज घेतात आणि पैसा बनवायला जातात. ह्यातले खूप जणं तर असे असतात की त्यांना एका रात्रीच झटपट श्रीमंत व्हायचं असं होतं, उलटं हे लॉसच होत जातात. पण अर्धवट नॉलेज खूप घातक असतं मित्रांनो. आणि ह्यांच्याकडे नॉलेज तर काय, तर तुमचे इंडिकेटर्स, तुमचे ट्रेड लाईन्स, अशा गोष्टी की ज्या काही कामाच्या नसतात. आणि ह्या गोष्टींचा वापर कुठे करतात तर इंट्राडेमध्ये 2 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये, 1 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये, 3 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये धाकधूक असते. 500-1000 रुपये प्रॉफिट भेटलं का जितम जितम, लॉस होतो तर 5-5 हजारचा, आणि मग ते कोणाला सांगत नाही. आणि ह्या गोष्टी टाळायच्या असेल तर तुम्हाला ॲक्च्युअल नॉलेज घेतलं पाहिजे. मागे मी एका प्रशिक्षणात घेतलं होतं, तेव्हा मला एक गोष्ट तिथे समजली की हे जे म्युच्युअल फंड आहेत, जे FI, DII, जे परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार आहेत, हे इंडिकेटर्सचा वगैरे जास्त वापर करत नाही. मग ह्यांचं काम पूर्णतः ह्या चार्ट पॅटर्न्सवर असतं. हे चार्ट पॅटर्न्स खूप वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, तुम्हाला दाखवतो जर असं तुमच्या माहितीसाठी.
कुठले कुठले चार्ट पॅटर्न्स असतात. सो हे बघा, यातले काही मोजके चार्ट पॅटर्न्स आहेत. हेड अँड शोल्डर असेल, टॉप डबल टॉप असेल, डबल बॉटम असेल, बुलिश हे असेल, रिव्हर्सल असेल, ओके, काही ट्रँगल असतात ज्याच्यामध्ये असेंडिंग ट्रँगल असेल, ओके, डिसेंडिंग असेल, सेंटमिक असेल, असे काही वेगवेगळे ट्रँगल्स आहेत. सो हे काही ह्याच्यातले काही महत्त्वाचे जे चार्ट पॅटर्न्स आहेत हे आपल्याला समजणं, शिकणं आणि आत्मसात करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही काय केलं आहे, 12 तारखेला, 28 तारखेला रविवारी एक ऑफलाईन सेशन घेतलं आहे की ज्याच्यामध्ये ह्या चार्ट पॅटर्नवरती आमचा जवळजवळ 1 ते 1.5 तास आम्ही हे करणार आहोत. अशा पद्धतीत ते सोप्या भाषेत समजावणार आहोत की ज्या समोरच्या व्यक्तीला ते झटकन आत्मसात करता येतील. सो त्याचसोबत आम्ही काय करतोय, नुसतं चार्ट पॅटर्न्स नाही तर हे ब्रेकआउटचे स्टॉक प्रॉपर कसे निवडायचे असतात स्विंग ट्रेडिंगसाठी, पोर्टफोलिओसाठी, की जे आठवड्या महिन्याभरात 5-10% ते 50% पुढच्या 6 महिन्यात 100% नफा कसा देतील, हे स्टॉक कसे निवडायचे आहेत हे आपण डिटेलमध्ये तिथे शिकणार आहोत. एवढंच नव्हे, जर तुम्ही नोकरी करताय ना, सो त्यासाठी तुम्ही कॉम्प्युटरला कमांड देऊन तुमचं काम कॉम्प्युटर कसं करेल, अर्थात मी अल्गोबद्दल बोलतोय, हे अल्गो नेमकं का असतं, त्याचे मंथली चार्जेस कसे असतात, कसं तो तुमचं काम करतो, कसं भावना किंवा ह्याच्यावरची त्याचं काम असतं. कारण तिथे असं नाही की ठीक आहे थोडं अजून वर जाईल थांबूया असं नसतं. तिथे एकदा कमांड दिलेली असते तिथे तो बाहेर पडतो. मग या कुठल्या कमांड कशा दिल्या जातात, कशा स्ट्रॅटेजी वापरल्या जातात हेही सगळं समजेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं इंट्राडेमध्ये किंवा लाँग टर्ममध्ये ट्रेड लाईन आणि चॅनल हे कसे आखायचे असतात, कसं काम करायचं असतं, हे सगळं आपण त्या सेशनमध्ये घेणार आहोत मित्रांनो. त्यामुळे हे जे सेशन आहे ना ते खूप, हे प्रशिक्षण खूप महत्त्वाचं असेल. आणि हे प्रशिक्षण ऑफलाईन आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे प्रशिक्षण ऑफलाईन आहे, ऑनलाईन नाही आहे. कारण हे पूर्ण समोरच्याला समजणं, त्याच्याकडनं ते कन्व्हिन्स करून घेणं, ओके, आणि त्याच्या आधारे त्याच्याकडनं प्रॅक्टिस करणं, हे काही उद्देश आहेत. त्यामुळे हे मोस्ट पॉवरफुल असं हे जबरदस्त एक सेशन असेल, प्रशिक्षण असेल, जे मुंबईमध्ये घाटकोपरला 28 तारखेला रविवारी 28/2024ला सकाळी, हा टायमिंग इथे चुकीचं लिहिलं आहे, सकाळी 10 रविवारी आहे, सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत हे असेल, आपलं 4 पर्यंत असेल संध्याकाळी. पूर्ण दिवसाचं पॉवर पॅक हे असेल, सेशन असेल. सो माझी इच्छा आहे की ज्यांना ज्यांना जे जे लोक सेकंड इन्कमच्या ह्याच्यात आहेत, ज्यांना एक्स्ट्रा इन्कम करायचं आहे, तेही नोकरीधंदा सांभाळून ज्यांना एक चांगला परतावा स्वतः अभ्यास करून स्वतः निवडून मिळवायचा असेल, ते पण आपला हातातला कामधंदा सांभाळून, त्यांच्यासाठी हे सेशन खूप महत्त्वाचं असेल. एवढंच नव्हे, जे ऑप्शन ट्रेडिंगमध्ये काम करतात पण त्यांना कंटिन्युअसली लॉस होतो आहे, कधीतरी प्रॉफिट होतो पण मॅक्झिमम लॉस होत आहे, प्रॉफिट भेटतो तो खूप कमी असतो पण लॉस खूप मोठा असतो, तर अशा लोकांसाठी सेशन खूप महत्त्वाचं असेल. कारण मी मगाशीच एकाशी बोलत होतो की तुम्ही कुठली टाईम फ्रेम निवडता, कुठलं इंडिकेटर कधी वापरता. तुम्हाला माहिती आहे मुव्हिंग एव्हरेजसुद्धा 5 मिनिटाला वेगळी मुव्हिंग एव्हरेज काम करते, 15 मिनिटाला वेगळी करते, डे टाईम फ्रेमला वेगळी करते, विकली मंथलीला वेगळी करते. आपण काय करतो, कुठेतरी शिकतो 5 21, कुठेतरी 10 5 EMA 10 EMA असं करत बसतो आणि सगळ्या टाईम फ्रेमला एकच गोष्ट वापरतो. सो ते पूर्णतः चुकीचं आहे मित्रांनो. जर शेअर मार्केटमधनं आपल्याला चांगला पैसा मिळवायचा आहे, मग तो ऑप्शन ट्रेडिंगमध्ये असेल, स्विंग ट्रेडिंगमध्ये असेल किंवा पोझिशनल पोर्टफोलिओच्या माध्यमातून, सो तुम्हाला त्याचं प्रॉपर प्रशिक्षण घेणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून हे जे सेशन आहे, हे जे प्रशिक्षण आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं हे जे प्रशिक्षण आहे हे अश्वमेधच्या विद्यार्थ्यांसाठीच आहे. मग तुम्ही बोलाल मग आम्ही काय करूया, तर तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. एक तर तुम्ही अश्वमेधचे विद्यार्थी होऊ शकता, नंबर 1. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जे नंबर दिलेत घाटकोपर ऑफिसचे, तिथे फोन करा, सगळी माहिती घ्या. दुसरी गोष्ट, तुम्ही जरी मेंबर नसाल तरी तुम्ही जॉईन होऊ शकता. कसे? सो मित्रांनो, हे जे प्रॉपर प्रशिक्षण आहे ना, हे अजून आमच्या अश्वमेधच्या विद्यार्थ्यांना मी दिलं नाही, हे पहिल्यांदा द्यायला जातो. आणि हे प्रशिक्षण जिथे मी घेतलं, जे माझ्यासाठी I opener होतं, सो तेव्हा मला समजलं अरे खरं काम तर हे लोकं करतात, आपण तर फक्त वेळ घालवतोय. जर कमी वेळेत मोठा पैसा बनवायचा असेल तर आपल्याला प्रॉपर प्रशिक्षण म्हणजे जे गरजेचं आहे ना ते प्रशिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. आणि हे प्रशिक्षण ऑनलाईन यूट्यूबवरती किंवा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये नाही भेटत, हे आपल्याला कुठेतरी विशेष ठिकाणी जाऊन घ्यावं लागतं, जे मी घेतलेलं आहे मागच्या आठवड्यामध्ये. आणि हे मला माझ्या मुलांपरत हँडओव्हर करायचं आहे, त्यासाठी हे सेशन आहे. सो ह्याच्यामध्ये पहिलं सेशन सकाळी 10 ते 11, 11:30पर्यंत असेल, ते 2 तास आम्ही Most Powerful CHART PATTERNS, त्यानंतर ब्रेकआउटचे स्टॉक कसे निवडायचे, हाय प्रोबॅबिलिटी TRADING SETUP, मग तो स्विंग ट्रेडिंगसाठी असेल किंवा इंट्राडेसाठी असेल, आणि अल्गो ट्रेडिंग म्हणजे काय सविस्तर गोष्टी असेल. एवढंच नव्हे तर ट्रेड लाईन आणि चॅनल स्ट्रॅटेजी पण असतील, ज्या खूप महत्त्वाच्या आहेत, ज्या मोठा प्रॉफिट ऑप्शन ट्रेडिंगमध्ये इंट्राडेमध्ये कमवण्यासाठी फायदेशीर असतात. एवढंच नव्हे तर प्राइस ॲक्शनबद्दल पण आपण बोलणार आहोत, कारण सगळ्यात पहिलं तुम्हाला कसं समजेल की हा स्टॉक किंवा हा इंडेक्स किंवा निफ्टी बँक निफ्टी आता वर जाणार की खाली जाणार, त्यासाठी प्राइस ॲक्शन खूप महत्त्वाचे असते. सो पॉवर पॅक असेल. आणि ह्यासाठी जे आमचे मेंबर्स आहेत, आमचे अश्वमेधचे मेंबर आहेत, जे हाफ इयरली किंवा इयरली ज्यांनी सबस्क्रिप्शन घेतलं आहे, त्यांच्यासाठी इथे फक्त नॉमिनल फी ठेवली. ॲक्च्युली त्यांना सगळे ऑनलाईन सेशन हे असतात, फक्त ऑफलाईन सेशनमध्ये हॉटेलचं भाडं, त्या हॉलचं भाडं किंवा इतर गोष्टी, जेवण नाश्ता असेल, त्यासाठी त्यांना नॉमिनल पर हेड प्रति व्यक्ती त्यांना 2000 रुपये हे केले, चार्ज केले. ओके. आणि जे आमचे मंथली आणि क्वार्टरली मेंबरशिप ज्यांनी घेतले, सबस्क्रिप्शन घेतले, त्यांच्यासाठी मात्र 5000 रुपये फी आहे प्रति व्यक्ती. आणि जे मेंबरच नाही आहेत पण त्यांनाही शिकायचं आहे, त्यांना समजून घ्यायचं आहे, त्यांच्याकडे वेळ नाही आहे महिनाभर क्लास जॉईन करणं, ऑनलाईन ट्रेनिंग घेणं, त्यांना एका दिवसात सगळ्या गोष्टी हव्या आहेत, तर त्यांच्यासाठी मात्र 10,000 रुपये फी ठेवली आपण प्रति व्यक्ती. आणि पुन्हा सांगतो, हे लिमिटेड लोकांसाठी, म्हणजे फक्त 50च विद्यार्थी, आमच्या अश्वमेधचे 400-450 विद्यार्थी आहेत, ओके, पण तरीसुद्धा त्यातून सिलेक्टेड जे प्रथम येतील त्यांच्यासाठी प्राधान्य अशा पद्धतीत आपण 50 लोकांसाठी हे सेशन ठेवतो आहे. आणि हे सेशन आता तर असेल 28 तारखेला जानेवारीला, फेब्रुवारी महिन्यातसुद्धा दुसऱ्या किंवा चौथ्या शनिवारी असेल, रविवारी असेल. ओके, सो ज्याला ह्या महिन्यासाठी बुकिंग करायचं आहे त्यांनी ह्या महिन्यात बुकिंग करा, ज्यांना पुढच्या महिन्यासाठी बुकिंग करायचं असेल त्यांनी पुढच्या महिन्यासाठी, पण पुढच्या महिन्यातसुद्धा फक्त 50च असतील मेंबर्स, आणि 50च्या वर असेल तर मात्र तुम्हाला अजून 1-2 महिने थांबावं लागेल. सो त्वरा करा, फायदा घ्या, ह्या गोष्टीचा हे उचला, लाभ घ्या, कारण प्रचंड हेल्पफुल असणार तुम्हाला सगळ्या गोष्टी. कारण आमचं उद्दिष्ट फक्त शिकवणं नाही आहे, तर त्या शिकवण्यातून समोरचे विद्यार्थी आमचे कसे समृद्ध होतील. खूप बरं वाटतं एखादा नितीन राणे लिहितो की मग सर मला महिन्याला 30-40 हजार रुपये भेटतात. आमच्या अमृतताई रोज लिहितात गोव्याच्या की 50,000 प्रॉफिट आहे, 60,000 प्रॉफिट आहे, 30,000 प्रॉफिट आहे. खूप जण असे आहेत की जे आमच्या त्या दिवशी अशोक डोंगरकरने लिहिलं होतं की सर रिलायन्सच्या ह्याच्यातून मला एका दिवसामध्ये डे प्रॉफिट 36,000 रुपये होता इक्विटीमधनं. अनुजा खेडेकर असेल, असे खूप जण आहेत ज्यांचे नाव घेईन तेवढं कमी आहे, पण खूप जण आमची इक्विटीमधून सुद्धा पैसा कमवत आहेत, ऑप्शन ट्रेडिंगमधनं पण पैसा कमवतात. पण ह्या सगळ्यांमध्ये एक साम्य आहे की सगळ्यांचा अभ्यासावर जोर असतो, नुसतं शिकत नाही तर त्याचा सराव करतात. काही नाही समजलं तर लाईव्ह ट्रेडिंगमध्ये विचारतात. पण मोटो एकच असतो की स्ट्रेस फ्री एक चांगला पैसा आपल्याला मिळवायचा आहे, आपल्या कुटुंबाला हातभार लावायचा आहे किंवा एक प्रॉपर्टी क्रिएशन करायचं. पण पुन्हा लक्षात घ्या, प्रॉपर्टी क्रिएशन हे फक्त इक्विटी मार्केटमध्येच होतं, लाँग टर्ममध्येच होतं आहे. ओके, सो माझ्या आशा आहे की तुम्ही सर्वजण ह्या कार्यक्रमाला याल, ह्या प्रशिक्षणाला याल आणि त्याच्यातून चांगल्या नवीन नवीन गोष्टी शिकाल आणि तुमचा पोर्टफोलिओ, तुमचे जे PNL आहे ते समृद्ध कराल. सो आज इथेच थांबतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये लिहा. आवडला तर लाईक करा, शेअर्स करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पाठवा. आणि पुन्हा आपण भेटूया 28 तारखेला लाईव्ह सेशनमध्ये. माझ्यासोबत संपूर्ण एक दिवस तुम्ही असाल. सो हे करा. पुन्हा लक्षात घ्या की ही जी फीज आहे ही प्रति व्यक्ती आहे. ओके, सो नोंदणीसाठी असेल, सविस्तर माहितीसाठी असेल, घाटकोपर ऑफिसला फोन करा आणि आमच्या या श्रीमंतीच्या अश्वमेधात सामील व्हा. धन्यवाद.